शेट्टी यांच्या घरावरती 1 फेब्रुवारी रोजी रात्री फायरिंग झाली. त्यानंतर आता रणवीर सिंग आणि सलमान खान यांच्या जवळच्या व्यक्तीलाही धमकीचा मेसेज आला. गेल्या काही दिवसात बॉलिवूड कलाकारांवर धमकीचे कॉल मेसेज येण्याचं सत्र सुरूच आहे. शेट्टी यांच्या घराबाहेर फायरिंग प्रकरणातील आरोपींना मकोका लावण्यात आलाय. मात्र सर्व बॉलिवूडला नेमकं टार्गेट कोण करतंय, हा प्रकार कशासाठी सुरू आहे, पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
दिग्दर्शक रोहित शेट्टीच्या घराबाहेर झालेल्या गोळीबारानंतर बॉलिवूडला धमकवण्याचा प्रकार पुन्हा समोर आला. पाठोपाठ रणवीर सिंगला खंडणीसाठी धमकी आली, मग सलमान खानच्या नातेवाईकाला धमकीचा मेसेज आला. यामुळे बॉलिवूडला पुन्हा धमकवण्याचे प्रकार सुरू होत आहेत की काय असं चित्र निर्माण झालं. 1990च्या दशकात अंडरवर्ल्डच्या हस्तक्षेपाने बॉलिवूड दहशतीखाली आलं होतं. खंडणीसाठी तेव्हा हत्याही झाल्या. त्यानंतर सगळं सुरक्षित असताना बिश्नोई गँगने गेल्या काही वर्षात वेगवेगळ्या कारणाने दहशत माजवायला सुरुवात केली. 14 एप्रिल 2024 रोजी सलमान खान राहत असलेल्या गॅलेक्सी अपार्टमेंटवर फायरिंग झाली. त्याची जबाबदारी लॉरेन बिश्नोई गँगने स्वीकारली. जुलै 2025 मध्ये कॉमेडियन कपिल शर्माच्या कॅनडातल्या कॅफेमध्ये फायरिंग करण्यात आली. त्यानंतर 2 वेळा तिथेच फायरिंग करण्यात आली. सप्टेंबर 2025 मध्ये दिशा पटाणीच्या उत्तर प्रदेशातल्या बरेलीतल्या घराबाहेर गोळीबार करण्यात आला. 1 फेब्रुवारी 2026 रोजी पहाटे मुंबईत रोहित शेट्टीच्या घराबाहेर गोळीबार झाला आणि त्यात पुन्हा लॉरेन बिश्नोई टोळीचं नाव पुढे आलं. त्यानंतर अभिनेता रणवीर सिंगला खंडणीसाठी धमकी आली. सलमान खानच्या एका नातेवाईकाला खंडणीसाठी धमकीचा मेसेज पाठवण्यात आला. बाबा सिद्दीकींची हत्या आणि सलमान खान रणवीर सिंगला धमकी प्रकरणात लॉरेन बिश्नोई गँगने जबाबदारी स्वीकारली. मुंबईतल्या गँगस्टरचं कंबरडं 2 दशकांपूर्वी मुंबई पोलिसांनी मोडलं. पण आता परराज्यातल्या गँग अंधाधुंद गोळीबार आणि धमक्यांचे मेसेज पाठवून बॉलिवूडमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या टोळ्यांना स्पष्ट इशारा दिला. प्रसिद्धीसाठीचे हे स्टंट असले तरी मुंबई पोलीस या गुंडांना शोधून ठोकून काढतील असा सज्जड दमच गृह खातं सांभाळणाऱ्या मुख्यमंत्री फडणवीसांनी दिला.
पहली बात तो यह है कि जिन लोगों ने किया उनको अरेस्ट किया है और ये संदेशा भेजने वाले सही है कि गलत है या बहती गंगा में कोई हाथ धो रहा है, इसको भी ढूंढने का काम चल रहा है. कोई भी गैंग हो, मुंबई में हम उनको पैर पसारने नहीं देंगे. तो मुझे लगता है इससे किसी को डरने की आवश्यकता नहीं है. मुंबई पुलिस ये बहुत सक्षम है, ढूंढ कर निकालेगी और ठोकेगी.
बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात सर्व आरोपी बिश्नोई गँगशी संबंधित आहेत आणि त्यांच्यावर आरोप निश्चित करण्यात आलेत. रोहित शेट्टीच्या घरावरील गोळीबार प्रकरणात अटक केलेल्या 5 आरोपींचं नावही बिश्नोई गँगशी जोडलं जात आहे.
या प्रकरणातल्या आरोपींवरती मकोका अर्थात संघटित गुन्हेगारी विरोधातील कारवाई करण्यात आली आहे. बिश्नोई गँग पुणे आणि अन्य ठिकाणच्या गुंडांना हाताशी धरून अशा कारवाया करू लागली.
हे सर्व लोक बाहेरचे असल्यामुळे एवढं लवकर ते मुंबईमध्ये फाईट करू शकणार नाही. त्यांना एक कुठल्या तरी सेलिब्रिटीवरती फायरिंग केली किंवा त्यांना धमकी दिली, त्यांच्याकडून पैसे मागण्याचा प्रयत्न केला, अशा प्रकारे त्यांना मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी मिळते आणि लोकांना असं वाटते की हे लोक जेलमध्ये बसूनसुद्धा त्यांचं साम्राज्य चालू शकतात. ही एक भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होते आणि भीती निर्माण होते. म्हणून याच्यावर कडक कारवाई होणे अतिशय आवश्यक आहे.
बिश्नोई आणि अन्य छोट्या मोठ्या टोळ्यांच्या या कारवायांमुळे बॉलिवूडवर अंडरवर्ल्डचे काळे ढग पुन्हा एकदा दिसू लागलेत. बॉलिवूडवर दहशत निर्माण करण्यासाठी गुंडांच्या टोळ्या हे सगळं करत असल्या तरीसुद्धा अंडरवर्ल्डचं हे रोपटं उगवण्याआधीच उखडून टाकायला हवं.
पुन्हा एकदा बिश्नोई गँग जी आहे ती कुठेतरी सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळते. पाठच्या दाऊद इब्राहिमच्या संपूर्ण ज्या टोळीला आहे, गँगस्टरला ज्या आहे ते मुंबई पोलिसांनी कुठेतरी आळा घातलेला आपल्याला पाहायला मिळत होता. मात्र आता लॉरेन्स बिश्नोईची एक नवीन जी गँग आहे ती सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळते. देशात विदेशात याचं जे जाळ आहे ते मोठ्या पद्धतीने वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे हे जाळं आता मुंबई पोलीस थांबवणार का, हा संपूर्ण मोठा प्रश्न जो आहे तो आता पडू लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आमेसोबत नंदकिशोर गावडे, Pudhari News, मुंबई.